ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 8 येथील यश पॅराडाईज सभागृहात सुश ड्रीम्स डान्स अकॅडमीच्या संचालिका सुषमा राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्री गरबा डान्स आयोजन करण्यात आले होते. सुषमा राजगुरू या गेल्या 13 वर्षांपासून डान्स क्लास चालवत आहेत. अनेक मुलं, मुली व महिला यांनी डान्सचे प्रशिक्षण सुषमा राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली घेतले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात संचालिका सुषमा राजगुरू व क्रेयॉन टेल्स नर्सरीच्या लखानी मॅडम यांच्या हस्ते माते अंबेच्या प्रतिमेस हार अर्पण करून दीप प्रज्वलन करून झाली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मराठी कलाकार राज शेखर उपस्थित होते. या प्रसंगी शाल व पुष्पगुच्छ देऊन राज शेखर यांचे स्वागत करण्यात आले. उपस्थित महिला व लहान मुलांनी गरबा डान्स केला, तसेच गाण्याच्या तालावर अनेक मुलींनी डान्स सादर केला. लहान मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचे काम सुश ड्रीम्स डान्स अकॅडमी करते. सुश ड्रीम्स डान्स अकॅडमीमध्ये झुंबा फिटनेस एक्सरसाइज, सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेत वेगवेगळ्या प्रकारे लेडीज बॅच व लहान मुलांचे डान्स क्लास व वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ladies dance, couple dance, group dance, Mangalagauri dance, Kathiawadi garba dance अशा विविध प्रकारच्या नृत्य प्रकाराचे प्रशिक्षण देण्याचे काम सुश ड्रीम्स डान्स अकॅडमीच्या माध्यमातून होत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या प्रमाणात पालकवर्ग उपस्थित होते. संचालिका सुषमा राजगुरू यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
पहिल्यांदा तर इथे येऊन खरंच मला खूप बरं वाटलं की लहान मुलांना बघून तर मला लहान मुलं खूप आवडतात आणि मी नवरात्रीसाठी इथे आलो, त्यांना एक शुभेच्छा म्हणून एक भेट देण्यासाठी आलो आहे. एवढं मोठं स्टार नाही तरी पण त्यांनी मान दिला, मला इथे बोलवलं, खूप बरं वाटलं आणि त्यांच्या फ्युचरसाठी पुढे त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांनी असंच क्लासेस चालू ठेवावे, खूप मोठे व्हावे. लहान मुलांना एवढं सांगेन की त्यांनी अभ्यासाबरोबरच त्यांची काय आवड असेल कलाक्षेत्रात त्यातही त्यांनी रुची दाखवून मम्मी पप्पांना सांगून की मला हे पण करायचं आहे, त्याबरोबर मी अभ्यास पण करणार, असं नाही की मला फक्त कलाच पाहिजे, त्याबरोबर अभ्यास आणि त्याबरोबरच फ्युचर त्यांचा.
प्रथम तर मी सुषमा राजगुरू, आणि माझ्या अकॅडमीला 13 वर्ष झाले, 14वं चालू आहे. आणि Sushdream Dance Accademy ही नेहमी गाजत आली आहे 13 वर्षामध्ये. आणि खरं म्हटलं तर अर्धी ऐरोलीच हलवून टाकलेली आहे. बहुतेक जण लेडीजांना गरबा डान्स लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत, कपल डान्स, ग्रुप डान्स, मंगळागौरी, गरबा, त्यानंतर जे असतात महाउत्सव ग्रुप डान्सचे, ते नेहमी मी प्रेझेंट करत आलेली आहे. आणि खरं म्हटलं तर आहे ना, लहान मुलांना ना काही म्हणजे ऍक्टिव्हिटी कधीही 2-2 दिवसांनी चेंज होत असते. या ऍक्टिव्हिटीमध्ये जायचंय, त्या ऍक्टिव्हिटीमध्ये जायचं आहे. पण कसं आहे, Sushdream Dance Accademy मध्ये असं झालेलं नाहीये. जोपर्यंत माझ्यापर्यंत मुलं येत नाही ना तोपर्यंत ठीक आहे. आणि एकदा जी मुलं आली ना, आता मी खरं म्हटलं तर आहे ना, माझ्या 2 आहेत मुली, एक युवी आहे आणि एक खुशी आहे. त्या दोघींनी 6 वर्षापासून चालू केलेलं, आतापर्यंत त्यांनी घडवलेलं आहे. आणि युवी जी आहे ना ती मुलुंडमध्ये आहे, खुशी जी आहे ती डोंबिवलीमध्ये आहे. दोघांनी स्वतःचा डान्स अकॅडमी चालू केलेली आहे. तिथे फक्त एक गुरु म्हणून माझा तिकडे फोटो लावला जातो आहे, माझे सर्टिफिकेट तिथपर्यंत जात आहेत आणि त्या ह्याच्यावर त्यांनी म्हणजे अंमलबजावणी घडवलेली आहे. तर मला गुरु म्हणून अजून काय पाहिजे? म्हणून मी नेहमी समाधान असते. आणि माझ्या तुम्ही लेडीजांना पण विचारू शकता, आम्ही नेहमी उत्सवामध्येच असतो. काहीही छोटा म्हणजे छोटा प्रोग्राम असो, काही लहान मुलांचा असो, या झुंबा आणि फिटनेस डान्सेस असो, अदर ऍक्टिव्हिटीज मध्ये आम्ही नेहमी अव्वल असतो. आणि आज एवढ्या वर्ष झालं कंटिन्यू नवरात्री महोत्सव चालू असतो. आणि ह्या बाबतीत पण आम्ही ह्या वर्षी म्हणजे प्रयत्न केला आणि छान माझ्या मुलांनी पण मस्त म्हणजे तयारी केली वगैरे, माझ्या लेडीजांनी पण तयारी तेवढीच केलेली आहे. फक्त मी एवढं सांगेल की नेहमी पुढे असंच घडत राहावं वगैरे, कारण शुश अकॅडमी थांबणार नाहीये, जोपर्यंत आहे तोपर्यंत काहीतरी गजवणारच.
माझं नाव नेहा साईल, मी ऐरोलीमध्ये सेक्टर 10मध्ये राहते आणि माझी मुलगी इथे डान्स क्लासला आल्यापासून तिच्यामध्ये बरेचसे म्हणजे इतकी ॲक्टिव्ह झाली ती की पहिल्यांदा तिला काहीच म्हणजे एका जागेवर बसून असायची ती, पण ह्या क्लासमध्ये येऊन ती दुसऱ्यांबरोबर बोलायला शिकली, कसं बोलायचं, कसं वागायचं. आणि मॅडमनी इतकी क्युरिओसिटी वाढवली मुलांची की प्रत्येक फक्त डान्समध्येच नाही तर प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गोष्टीमध्ये, कामामध्ये, अभ्यासामध्ये, सगळ्या ठिकाणी तिला या क्लासमधून खूप मार्गदर्शन मिळालं. आणि त्याच्यासाठी मॅडमचं खूप खूप अभिनंदन की त्यांनी माझ्या मुलीला खूप सहाय्य म्हणजे मार्गदर्शन करून पुढे पाठवलं. आणि आज मी खूप खुश आहे कारण माझ्या मुलीमध्ये इतके म्हणजे वेगळे चेंजेस दिसले की ती बेबी सिटिंगमध्ये जाते पण तिथे तिला एवढं ॲक्टिव्ह म्हणजे काहीच गेम नव्हते खेळायला, तिचं ती बॉडी पण स्थूल होत चाललेली, तिच्यामध्ये प्रोग्रेस नव्हता. पण ह्या डान्स क्लासमध्ये आल्यानंतर ते इतके सुंदर ॲक्टिव्ह झाली ना की आज सगळेजण विचारतात की कुठे गेली होती, कुठे जाते, काय चेंजेस केले तुम्ही, हिला काय शिकवलं, तेव्हा मी या क्लासचंच नाव सांगते. त्यामुळे thank you, thank you so much. आणि आज केलेला प्रोग्राम पण अतिशय सुंदर होता, आम्हालासुद्धा याच्यामध्ये भाग घेता आला आणि आमचा जो आनंद आहे ना तो ह्याच्यामध्ये आम्ही खूप छानपणे व्यक्त केला. तर thank you, thank you so much.
ना मी ॲक्च्युली झुंबा क्लाससाठी मॅमच्या ह्याच्यामध्ये अकॅडमीमध्ये आली होती, पण त्यांचा झुंबा व्यतिरिक्त डान्स ॲक्टिव्हिटीज आणि डान्स क्लासेस पण आहेत. आणि मला एवढंच सांगायचं आहे की ते जे पण घेतात ते अगदी मनापासून आणि सातत्यपूर्ण घेतात. म्हणजे आमच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये सातत्य असतं आणि आमच्याकडून करून घेतात. आता मी झुंबाला आहे, त्यामुळे मी झुंबाबद्दल जास्त बोलेन की रोज आमच्याकडून एकदम सुंदर म्हणजे जेवढ्या ॲक्टिव्हिटीज असतात त्या एकदम मनापासून घेतात आणि कधीही कंटाळा करत नाहीत. तसंच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज म्हणजे आम्ही नेहमी छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज सतत करत असतो. छोटे छोटे इव्हेंट्स आमचे नेहमी चालू असतात आणि त्याच्यामध्ये सगळेच पार्टिसिपेट करतात त्यांच्यासाठी आणि खरंच आमच्याकडून करून घेतात आणि सतत आनंदी नेहमी असतात. त्यांची सुश अकॅडमी अशीच उत्तरोत्तर त्यांची प्रगती होऊ दे आणि भरभराट येऊ दे, एवढीच मी प्रार्थना करते.
Hello, my name is Neetu Pillai. I am started Sushma Dance Academy still 1.5 years. I have very good experience. So I was very <laughs> fitness is very good and dance also. Everything are very energetic. So we are deeply interested in this. So what to <laughs> and very much, and I wish her to do each and every program this way only. That's all.
Hello, माझं नाव साक्षी कुलकर्णी आणि मला Sushdream अकॅडमीमध्ये एक वर्ष झालं आहे. पण या एक वर्षात मी एवढे जे डान्स केले असतील ना, ते आधीच्या 20 वर्षात कधीच केले नसतील. तर म्हणून मॅमचं तर खूप अभिनंदन, खूप धन्यवाद मॅमचे, कारण त्यांनी मला डान्ससाठी पुढे पाडलं. कारण आधी मला कॉन्फिडन्सच नव्हता डान्स करायचा, पण आता मॅमने मला पुढे ढकलून ढकलून मी सगळीकडे डान्स करायला रेडी असते. म्हणून मग मॅमच्या सपोर्टमुळेच आता इथे येतं. सो मॅमचं खूप हे.
माझं नाव धीरज आगरकर आहे. मी इथे सेक्टर 16ला राहतो. माझी मुलगी स्पेशल चाइल्ड आहे, दीक्षा आगरकर म्हणून, आणि लहानपणापासून मॅडमकडे आहे. मॅडमचे खरंच खूप उपकार आहे आमच्यावर की त्यांनी तिला घडवलं खरं पाहिलं तर, आणि ती पहिलेपासून मॅडमचंच ऐकते आणि आतापर्यंत हाच प्रोग्राम नाही, मॅडमनी not only इथे, बाहेर कुठे पण जर तिचा काही प्रोग्राम असला तर मॅडम तिला खूप हेल्प करतात. आणि असंच आमची इच्छा आहे की मॅडम तिला असंच घडवावं आणि आम्हाला प्रत्येक वेळेस हेल्प, कारण स्पेशल चाइल्ड असल्यामुळे फार फरक पडतो मुलांना लक्ष देण्यासाठी. तर मॅडम स्वतःहून आवर्जून तिच्याकडे लक्ष देतात. मॅडम, खरं तुमचे फार फार thank you, thank you.
माझं नाव ऋषाली धीरज आगरकर. माझी मुलगी आहे इथे जवळजवळ 4 वर्षापासून यांच्याकडे डान्स क्लासला आहे मॅडमकडे. आणि मॅडम खरंच एवढं मन लावून शिकवतात मुलांना आणि एवढं आस्थेने शिकवतात की म्हणजे तेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे मॅडमचं. मी तर खरंच मॅडमची खूप आभारी आहे की मॅडमनी माझ्या मुलीला इतकं छान तयार केलं, डान्ससाठी म्हणा किंवा सोशल लाईफमध्ये सुद्धा त्यांनी खूप छान तयार केलं. मी खरंच मॅडमची खूप आभारी आहे आणि हा क्लास असाच चालत राहो आणि मॅडम अशाच पद्धतीने कार्यक्रम करत अशी माझी इच्छा आहे.
माझं नाव दीक्षा धीरज आगरकर आहे. मी लहानपणापासून मी मॅडमच्या क्लासमध्ये होती. 8 वर्षाची होती, पण मला काही जमत नव्हतं. पण मला डान्समध्ये खूप शौक आहे आणि हॉबी आहे माझ्या याच्यात. आणि जेव्हा जेव्हा मी मॅडमसोबत मी बोलली की मला असा असा डान्स जमेल का, येईल का, मला खूप प्रश्न पडत होता. मला या गोष्टीला खूप टेन्शन आलं होतं. पण मॅडमने सांगितलं की सकारात्मक राहा आणि तू सगळं येईल, तू टेन्शन घेऊ नको, मी आहे तुझ्यासोबत. का जेव्हा जेव्हा मी हरत होती तेव्हा मॅडमनी घेतलं, मला सांभाळून घेतलं. कारण मी या वर्षी खूप वर्ष झाले, दोन दोन आठवड्यात वर्षांनी डान्स पाहायला लागलं होतं. तर रोज मी प्रॅक्टिस करून घरी पण प्रॅक्टिस करते, पण मला आवडते की मग कुठं कुठंतरी आपलं शिकवलं पाहिजे, यायला पाहिजे, आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे. जसं मॅडम जिथं तिथं ड्युटी करतात, तर मी त्या मुलांना, लहान मुलांना मी शिकवेल. कारण मला खरंच इच्छा आहे, ड्युटी, जॉब मी सगळं करू शकेल. पण मॅडम भेटलं म्हणून मी हळूहळू मी समजून घेतलं, कारण ते मला पण खूप समजून घेतात. मी या मुलींना सांगते, स्वतःच्या पायावर उभं राहावे, स्वतःचा विजेता समजावे, स्वतःला कमी न समजणे, जसं आहे स्वतःला स्वीकारणे, मनामध्ये जिद्द असलं पाहिजे, मी जे करू मी करू शकेल.